नमस्कार. पुन्हा एकदा पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू. निम्म्या महाराष्ट्राला अलर्ट जारी. कोणत्या 18 जिल्ह्यात धोधो पाऊस पडणार? पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून रजेवर असणारा पाऊस पुन्हा हजेरी लावण्यास सज्ज झाला आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून धोधो पावसाला सुरुवात झाली आहे. खरे तर जवळपास 8 ते 9 दिवस राज्यात पावसाचा खंड पडला. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. शेतकऱ्यांचा जीव आधी अतिवृष्टीमुळे आणि नंतर पावसाचा खंड पडल्याने टांगणीला लागला होता. परंतु आता पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला आहे. 15 ऑगस्टपासून राज्यात पावसाची सक्रियता आहे. 16 ऑगस्टला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस झाला. पण 17 ऑगस्टला पावसाचा जोर वाढला. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अगदी ढगफुटीसारखा पाऊस झाल्याची नोंद करण्यात आली आहे. सांगलीमध्ये ठिकठिकाणी ढगफुटी झाली आहे. अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा अशा विविध जिल्ह्यांमध्ये काल मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आहे. पुणे जिल्ह्यात प्रामुख्याने घाटमाथ्यावर पावसाचा जोर हा फारच अधिक होता. महाबळेश्वरमध्ये नदी नाल्यांना विक्राळ रूप प्राप्त झालं आहे. विशेष म्हणजे भारतीय हवामान खात्याने आजपासून निम्म्या महाराष्ट्राला अलर्ट जारी केला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज महाराष्ट्रातील तब्बल 17 जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्यातील तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे सध्या दक्षिण बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. उद्या म्हणजे 19 ऑगस्टला कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. साहजिकच यामुळे देशाच्या विविध भागात पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होणार आहे. आपल्या राज्यातही याच कारणाने पावसासाठी पोषक परिस्थिती तयार झाली आहे. याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आता राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय झाला असून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पाहूया कोणत्या जिल्ह्यात बरसणार मुसळधार पाऊस. कोकणातील दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.
तर उत्तर महाराष्ट्रात आजपासून संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या उत्तर महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या पश्चिम महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर मराठवाड्यात IMDने मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच विदर्भामध्ये पूर्वेकडील जिल्ह्यांमध्ये आणि पश्चिमेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.